एकतर माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की हा केऑस झालेला आहे. कारण काल रात्री खरं तर ती न्यूज ब्रेक झाली, मी ती आज सकाळीच पाहिली आणि माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही आणि ती पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, दिवसभरात खरं तर मी कमिटी मीटिंगमध्ये होते पार्लमेंटमध्ये, पण ज्या काही थोड्या दुपारच्या लंचच्या वेळेस, दुपारच्या जेवणाच्या वेळेस जो ब्रेक होता त्याच्यात ज्या काही माहित्या तुमच्याच चॅनलवरनं मला आल्या त्याच्यातून थोडंसं कन्फ्युजन मला वाटतंय की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की ही घटना झाली आहे त्याची मी इन्क्वायरी करणार आहे. कलेक्टर म्हणतात की त्यांना ह्याची काही माहिती नाही. तहसीलदार म्हणतात की त्यांचं निलंबन झालं असं तुमच्या चॅनलनी सांगितलं.
ऑर्डर निघाला.
हां, तर त्याबरोबर ते वळवी ना, मला असं वाटतं तहसीलदारांचं नाव वळवी आहे मला वाटतं, त्यांचं म्हणणं आहे की मी सहीच केली नाही. एकीकडे maharashtra सरकार म्हणते की ती सरकारची जमीन आहे, ती विकता येत नाही. दुसरीकडे व्यवहार झाला असं म्हणतंय. तिसरीकडे तहसीलदार म्हणतोय की मी त्याच्यावर मी सहीच केली नाही. दुसरा म्हणतो की स्टॅम्प ड्युटीची नोटीस आली आहे. एकीकडे एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी आहे, मागणी आज येते सहा कोटीची. लाईक अ बनाना रिपब्लिक यार. सरकार चालवतंय कोण आणि निर्णय प्रक्रियेत आहे तरी कोण? माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर केली आहे तर ह्या सायमल्टेनियसली ह्या गोष्टी कशा काय होत आहेत? मग व्यवहार झालाय का नाही झालाय? स्टॅम्प ड्युटी भरली आहे का नाही भरली आहे? सकाळी एकवीस कोटी होती, आता सहा झाली. मग जमीन सरकारची होती तर ती विकलीच कशी गेली? आणि तलाठी म्हणतात आणि तहसीलदार म्हणतात आम्ही सहीच नाही केली. मग नक्की झालंय तरी काय याचं स्पष्टीकरण सरकारने द्यायला पाहिजे. आणि माझा म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटतंय maharashtra सरकारचं की रोज या सरकारमध्ये काही ना काहीतरी असेच गोंधळ येत असतात. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्या कर्जमाफीत आम्ही सांगितलं तीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करू. तुमच्याच चॅनलवर वारंवार दाखवलं जातं की तीन रुपये, आठ रुपये, सहा रुपये, शंभर रुपये, दीड हजार रुपये असे प्रत्येक सरला वेगळे वेगळे दिले जातात. तुम्ही बघता या सरकारचं, maharashtra सरकारमध्ये वोट चोरी, वोट चोरीचं सातत्याने गोष्टी येत आहेत. मग प्रशासन चालवतंय कोण, चालतंय हे कसं? एवढी मोठी मेजॉरिटी, दोनशे काहीतरी ऐंशी त्यांचे का काहीतरी आमदार आलेले आहेत, एवढी ब्रूट मेजॉरिटी ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात असताना हा एवढा गोंधळ होऊच कसा शकतो सरकारमध्ये? त्याच्यातून maharashtra त क्राईम वाढलेला आहे. हा माझा डेटा नाही आहे, maharashtra सरकारचा डेटा आहे. दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. हे हा डेटा पण माझा नाही आहे, हा मकरंद पाटलांचा डेटा आहे. त्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसला असेंब्लीला दिलेलं उत्तर आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, जल जीवन मिशनमध्ये गडबड आहे, शिक्षकांच्या आत्महत्या होत आहेत, किती तुम्हाला विषय सांगू maharashtra सरकारमध्ये? दररोज एक दिवस आड तरी घोटाळा तरी. जैन हॉस्टेलचा जो मोठा घोटाळा झाला आणि आपापसात म्हणजे विरोधक तर बोलतातच, पण त्याच्याबरोबर मित्रपक्षही त्याला आम्हाला कागदपत्र देतात. जे नक्की सरकार एवढी मोठी मेजॉरिटी असताना झालंय का या सरकारला?